पुण्यात एका फ्लॅटवर सुरू असलेल्या रेव पार्टीवर पोलिसांचा छापा पडतो आणि यातून काही जणांना अटक केली जाते. पण गोंधळ उडवणारी गोष्ट ही की अटक झालेल्यांमध्ये एक नाव होतं pranjal khewalkar. हो, राष्ट्रवादीच्या rohini khadse यांचे पती हे नाव आणि एवढ्यावरच हा सगळा प्रकार थांबत नाही. त्यांच्या मोबाईलमधून जप्त झालेले 252 व्हिडिओज, 1700हून अधिक अर्धनग्न फोटोज, परप्रांतीय मुली, लैंगिक अत्याचार, ब्लॅकमेलिंग, मोलकरणीचेही व्हिडिओ आणि हे सगळं स्फोटक सत्य पत्रकार परिषदेत उघड केलं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा rupali chakankar यांनी. आणि आता संतापून गेलेत त्यांचे सासरे एकनाथ खडसे. नालायक जावई नको मला असं जाहीर विधान करत चक्क फाशीची मागणी त्यांनी स्वतःच केली. राजकीय सूड, खाजगी आयुष्य आणि बदनामीचा डाव की खरंच आहे एखादं भयावह सेक्स रॅकेट. हा सगळा प्रकार केवळ एक रेव पार्टीचा भांडाफोड नाही, हे आहे महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरून सोडणाऱ्या नव्या माफियाचा नेटवर्कचं धक्कादायक प्रकरण. चला उलगडूया एक थरकाप उडवणारं हे प्रकरण. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. पुण्यात kharadi भागातील एका आलिशान फ्लॅटमध्ये मोठी rave party सुरू होती. नुसती पार्टी नव्हती तर नशेची, पैशांची, मुलींची आणि गैरकृत्यांची उधळपट्टी यामध्ये सुरू होती. पण अचानक पोलिसांची रेड झाली आणि पडद्यामागचं सगळं उघडं पडलं. ज्याचं नाव समोर आलं त्यानं सगळ्यांना हादरून सोडलं आणि ते नाव होतं pranjal khewalkar. Rashtrawadi Sharad Pawar गटाच्या महिला प्रदेशाध्यक्षा rohini khadse यांचे पती आणि एकनाथ खडसे यांचे जावई. आणि इथून सुरू झाला महाराष्ट्राच्या राजकीय नाट्याचा एक अध्याय. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा rupali chakankar यांनी या प्रकरणाचा तपास घेण्यासाठी पुणे पोलिसांकडून अहवाल मागवला. पण जो अहवाल त्यांच्यापर्यंत पोहोचला त्याने त्यांना हादरून सोडलं. खेवलकर यांचा मोबाईल पोलिसांनी ताब्यात घेतला आणि तपासला. त्यामध्ये होता एक हिडन फोल्डर. त्या हिडन फोल्डरमध्ये काय सापडलं माहिती आहे? 252 अश्लील व्हिडिओ, 1750 अर्धनग्न फोटो, परप्रांतीय मुलींचे लैंगिक अत्याचाराचे पुरावे, ब्लॅकमेलिंगसाठी वापरले गेलेले व्हिडिओ, मोलकरणीचे देखील खाजगी क्षण टिपलेले व्हिडिओ. rupali chakankar यांचं म्हणणं होतं की ही केवळ rave party नव्हती, तर हे एक मानवी तस्करी, सेक्स रॅकेट आणि आर्थिक घोटाळ्यांचं मोठं जाळं होतं. त्यांनी त्यासाठी SITची मागणी केली आणि पोलीस महासंचालकांना पत्र लिहिलं. यावर एकनाथ खडसे संतापले आणि मग सुरू झाली एक राजकीय लढाई. याच वेळी माध्यमांसमोर येत एकनाथ खडसेंनी स्फोटक विधान केलंय. जर माझा जावई pranjal khewalkar दोषी असेल तर त्याला फाशी दिली गेली तरी मी त्याच्या बाजूने उभं राहणार नाही. असला नालायक जावई मला नको. हा मोठा आणि राजकीयदृष्ट्या धक्का करणारा स्टेटमेंट ठरलं.
पण त्याचवेळी त्यांनी चाकणकर यांच्यावरही जोरदार हल्ला चढवला. खडसे म्हणाले, चाकणकर चेकाळले आहेत, आम्ही 2 महिन्यांपासून सरकारवर टीका करत आहोत, त्यामुळं आमचं तोंड बंद करण्यासाठी हे प्रकरण उचललं जातंय असं खडसे यांनी स्पष्ट केलंय. या प्रकरणावर अनेक प्रश्न उभे राहतात, जसे की जर खेवलकर दोषी आहेत तर इतके स्फोटक पुरावे पोलिसांनी का उघड केले नाही? चाकणकर यांच्याकडे हे व्हिडिओज आणि फोटो आले कुठून? जर एका मोबाईलमध्ये एवढं सर्व, तर हे नेटवर्क किती खोलवर जातं? रोहिणी खडसे यांचं यामध्ये काय स्थान आहे? फक्त खेवलकरच दोषी आहेत की संपूर्ण राजकीय यंत्रणा एका मोठ्या सेक्स रॅकेटमध्ये अडकलेली आहे? असे एक ना अनेक प्रश्न आता समोर येत आहेत, पण त्याची उत्तरं महाराष्ट्राला कधी मिळेल माहिती नाही. एकनाथ खडसे यांनी थेट केंद्र सरकारकडून CBIचा तपास व्हावा अशी मागणी देखील केली आहे, कारण राज्य सरकारवर पक्षपाती कारवाईचा आरोप करून त्यांनी हे प्रकरण पूर्णपणे केंद्राच्या तपास यंत्रणेकडे द्यावं असं स्पष्ट म्हटलंय. त्याचवेळी चाकणकर यांच्यावर खाजगी माहिती उघड केल्याचा आरोप करत महिला आयोगाच्या अध्यक्षा या पोलीस अधिकारी आहेत का असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. मात्र सर्वात मोठा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. खरोखरच ही फक्त एक rave party होती का, की हे आहे एका मोठ्या मानवी तस्करी रॅकेटचं प्रकरण, जिथे राजकीय हस्तक्षेप, पैसा, मुलींचा वापर आणि ब्लॅकमेलिंग ही रोजची गोष्ट आहे. या प्रकरणात जावई दोषी असो वा नसो, पण खडसेंचा संताप, चाकणकरांचा आरोप आणि माध्यमातून उघड झालेल्या माहितीमुळं महाराष्ट्राला हादरवणाऱ्या एका गुंतागुंतीच्या रॅकेटचं दार उघडं झालंय. हे केवळ एका जावयाचा किंवा एका पक्षाचं प्रकरण नाही, हे आहे राजकारण, गुन्हेगारी, पोलीस यंत्रणा आणि समाजाच्या अंधाऱ्या कोपऱ्यात लपलेली गुप्त शक्ती. एकनाथ खडसे जरी नालायक जावई नको असं म्हणत असले तरी या नालायकपणामागे जर कोणत्याही राजकीय, सामाजिक किंवा माफियांचा हातांचा हात आहे तर संपूर्ण महाराष्ट्राला हा प्रश्न विचारावाच लागेल. सत्तेच्या गोटातून चालतोय का खाजगी लैंगिक बाजार? rupali chakankar असतील की चेकाळलेल्या, पण त्यांनी उघड केलेले आरोप, फोल्डरमधील व्हिडिओज, मुलींचा वापर हे सर्व निव्वळ राजकीय सूड म्हणून सोडून देता येणार नाही. सत्य कितीही गडद असो, एक ना एक दिवस ते समोर येणारच. पण प्रश्न इतकाच, त्यासाठी कोणाला फाशी लागेल आणि कोण वाचवला जाईल? या संदर्भात तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.